चाललेला आहे, तो भविष्यात जाणार नाही.
ॲग्रीस्टॅकच्या माध्यमातून कुठेतरी एक नियमन करण्याचा प्रयत्न करतोय.
मी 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 थोडं मी
पण पुन्हा एकदा ओमराजेंना मला विचारायचं की त्याला काही पर्याय आहे का?
नाही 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 निश्चित
हे केंद्र सरकारची योजना आहे, आमची नाही आहे, केंद्र सरकारच्या
माफ करा.
निश्चित मला मला एकच सांगायचंय तुम्हाला की एखादी योजना राबवत असताना त्या राज्याचं नेतृत्व करणाऱ्या माणसाची नेमकी मानसिकता काय हे दर्शवत आहे.
माध्यमातून चालू आहे.
एक मला सांगायचंय की आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी ज्यावेळेस दोन लाख रुपयाची कर्जमाफी दिली त्यावेळेस एका अंगठाच्या बोटावर त्या ठिकाणी त्यांनी ती कर्जमाफी दिली. एक लक्षात घ्या, त्यांनी जी कर्जमाफी दिली ती एका अंगठ्याच्या ठशावर त्या ठिकाणी ती कर्जमाफी आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी दिली.
ती किती शेतकऱ्यांना पोहोचली, त्याच्यावर किती टीका झाली हे आपण पाहिलेलं आहे.
आणि ती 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 आणि आता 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 विक्रमजी मला सांगा, ज्याच्यामुळं शंभरातला अठ्ठ्याण्णव टक्के विमा ज्या निकषामुळं शेतकऱ्यांना मिळणार होता तो निकष राज्य सरकारला का हटवावा वाटला? काय कारण आहे त्याचं उत्तर द्या ना मला. का हटवावा वाटला राज्य सरकारला, ज्याच्यामुळं Maharashtra तला
बरं, मला असं वाटतं की फिरून फिरून याच मुद्द्यावर आपण
मी तेच मगाशी उत्तर दिलं या
अठ्ठ्याण्णव टक्के विमा शेतकऱ्याला मिळालाय,
परत येतोय. पण ओमराजे, मला पुन्हा
प्रश्नाचं
का हटवला?
तुम्हाला माझ्या प्रश्नावरती आणायचंय.
ओमराजेजी.
ओमराजे, माझा प्रश्न असा होता की आता काय पर्याय सुचवू शकता तुम्ही सरकारला जेणेकरून
हा
मला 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 नाही, एक लक्षात
ई केवायसी किंवा अशा ह्याच्यामुळे जे अडकून पडलेले पैसे आहेत ते सुटतील?
हम्म
घ्या, शेतकऱ्याचं नुकसान झालं ही वस्तुस्थिती आहे आणि त्याच्यामुळं आता हे बाकीच्या ज्या टेक्निकल गोष्टी आहेत की बाबा ई केवायसीच नाही, तुमचं का ते कार्ड कशाला लिंक नाही, ॲग्रीस्टॅक नाही, या तांत्रिक गोष्टीत शेतकऱ्याला अडकवण्यापेक्षा शेतकऱ्यांना सरसकट मदत करणं त्या ठिकाणी मला वाटते सरकारचं कर्तव्य आहे. कारण तुम्हाला सांगतो, ग्रामीण भागात राहणाऱ्या शेतकऱ्यापर्यंत ते ॲग्री नोंद करणं, तुमचं ते कार्ड लिंक करणं, या सगळ्या क्लिष्ट गोष्टी आहेत.
हम्म पण मग ही सरसकट मदत आत्ता कशी होऊ शकते?
आपल्याला जरी त्या सोप्या वाटत असल्या, नाही नाही करायचं म्हणल्यावर जर सरकारची, एक लक्षात घ्या, सरकार कशाला म्हणते, सरकारची इच्छाशक्ती जर असेल ना सरकार काही करू शकते. मला सांगा, सरकारची जर इच्छाशक्ती असेल ना तर सरकार निश्चित, पण आपल्याला जर सगळं ते निकष, ह्या टेक्निकल बाबी, हेच झालं पाहिजे तेच झालं पाहिजे, ह्याच्यात जर आपण जात बसलो आणि
बर, पण सरकार काही करू शकतं म्हणजे थेट हातावरती कुठेतरी रोख रक्कम मिळाली पाहिजे शेतकऱ्यांना असं आपल्याला वाटतंय, किंवा इतर कुठल्या पद्धतीने शेतकऱ्यांना मदत मिळाली पाहिजे, नक्की त्याचा प्रॅक्टिकली अर्थ काय आहे?
मला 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 असं वाटतंय की पंजाब सारख्या देशातलं जे मला वाटतंय Maharashtra पेक्षा कितीतरी लहान आहे, ते राज्य जर एका हेक्टरला पन्नास हजार रुपयापर्यंतची मदत शेतकऱ्यांना करू शकत असेल तर मला वाटतंय Maharashtra सारख्या डबल इंजिनचं सपोर्ट असणाऱ्या राज्यानं शेतकऱ्याला हेक्टरी पन्नास हजार रुपयाची मदत करायला काय हरकत होती?
बर, विक्रमजी काय उत्तर द्याल? अगदी थोडा वेळ उरलेला आहे आपल्याकडे आणि ह्याच्यामध्ये सुद्धा कुठेतरी केंद्राची मदत महत्वाची आहे हे सुद्धा अधोरेखित करतायत ते, काय म्हणाल
मी
नाही नाही, पंजाबला अजून काय केंद्राची मदत मिळाली? पंजाबनं दिली ना, जाहीर केली आणि मिळाली पण शेतकऱ्याला तिथल्या.
मी थोडक्यात समरप करतो.
विक्रमजी? बोला.
हे बघा, मुळात शेतकरी हा आपल्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे, जो मधल्या काळामध्ये कोल.